नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे मंत्री असणारे, गेल्या तीन चार टर्मपासून आमदार म्हणून निवडून येणारे आणि सरकार कुणाचंही असो, मग ते ठाकरेंचं असो, काँग्रेसचं असो की भाजप आणि शिंदे सेनेचं, यांच्या सरकारमध्ये मंत्रीपद मिळवण्यासाठी सगळ्या प्रकारच्या अंडरस्टँडिंग म्हणा किंवा लॉबिंग म्हणा किंवा प्रेशर पॉलिटिक्स म्हणा करून मंत्रीपद पदरात पाडून घेणारे वादग्रस्त मंत्री अब्दुल सत्तार यांनी पुन्हा एकदा आपल्या तोंडातून नेहमीप्रमाणे शिवीगाळ केली आणि त्यांच्यावर माफी मागण्याची वेळ आली. हे जे अब्दुल सत्तार महाशय आहेत ना, हे मराठवाड्यातल्या जालना जिल्ह्यातील किंवा औरंगाबाद जालना जिल्ह्याच्या <clears throat> बॉर्डरवर असलेल्या सिल्लोड या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. यांचा या मतदारसंघावर, मतदारसंघातील नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेचे काही गट असतील, यावर मोठ्या प्रमाणात वर चष्मा आहे म्हणा किंवा त्यांची तिथं बऱ्यापैकी प्राबल्य आहे आणि त्याच्यामुळं हे आमदार म्हणून निवडून येतात. पण यांच्या या आमदार म्हणून निवडून येण्याच्या पाठीमागं जनतेचा जो सहभाग आहे त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात सहभाग हा लक्ष्मी दर्शनाचा आहे असं थेट बोललं जातं. आणि त्यामुळंच हे जे सत्तार महाशय आहेत ना, यांना प्रचंड माज आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून जो उर्मटपणा, उग्रटपणा दिसतो ना, तो सहज ज्याचा राजकारणाशी काहीच संबंध नाही अशा माणसाला सुद्धा लक्षात येतं. ही जी मस्ती आहे ना, ही मस्ती अनेक वेळा मंत्रिमंडळाची बैठक असेल, सार्वजनिक कार्यक्रम असतील किंवा एखादा शासकीय दौरा असेल किंवा काही सभा संमेलन असतील, प्रत्येक वेळी त्यांच्यामध्ये जी मस्ती आहे ना ती दिसून येते. बरं, मंत्रिपदावर आहेत त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात बोलणार कोण, त्यांना समजून सांगणार कोण, पण यांना स्वतःची थोडी तरी वाटायला पाहिजे. पण म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. हां, ते जितेंद्र आव्हाडांबद्दल नाही, ते आम्ही बोललो. जितेंद्र आव्हाड काय, अब्दुल सत्तार काय, एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं, या पद्धतीचे दोघं जण आहेत. यांना वाचाळवीर नाही तर यांना माफीवीर म्हणूनच पुरस्कार द्यायला पाहिजे. कारण की बोलायचं ते बोलून जायचं, जाणीवपूर्वक बोलायचं आणि मग पुन्हा म्हणायचं दुसऱ्या दिवशी त्याच्यावर गदारोळ झाल्यावर की आमच्या मनात तसं काही नव्हतं, आम्ही काही जर का भावना दुखावल्या असल्यास दिलगिरी व्यक्त करतो. तर हे जे अब्दुल सत्तार महाशय आहेत यांनी यांच्या मतदारसंघामध्ये गौतमी पाटील यांच्या एक मोठा कार्यक्रम ठेवला. आता गौतमी पाटीलचे जेवढे काही कार्यक्रम आत्तापर्यंत झाले ते बऱ्यापैकी वादग्रस्त झाले. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी हुल्लडबाजी झाली. तरुण जे आहेत ते गौतमी पाटीलला पाहण्यासाठी येतात, तिच्या डान्स स्टेपवर किंवा गाण्यांवर ते थिरकतात, मग थोडीफार त्या ठिकाणी हुल्लडबाजी होते. हे सगळीकडलंच चित्र आहे. पण अब्दुल सत्तार यांच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात हुल्लडबाजी झाली. सत्तार महाशयांचा पारा चढला. सुटाबुटात आहोत, मंत्रिपदावर आहोत, आपल्या आपण संविधानाची शपथ घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं आपण जबाबदारीनं बोललं पाहिजे, जबाबदारीनं वागलं पाहिजे, याचं भान नसलेल्या अब्दुल सत्तार यांनी ज्या लोकांनी गदारोळ केला त्या लोकांची I my काढली. तुमच्या बापाचा आई बापाचा पिक्चर असंच अशाच पद्धतीने एन्जॉय करत बघता का तुम्ही? यांच्या गांडीची हाडं मोडली पाहिजे अशा पद्धतीनं बोललेत हे महाशय. म्हणजे एवढ्या लेवलवर जायची जर का सत्तारांवर वेळ येत असेल तर सत्तार हे काय या महाराष्ट्राचं कल्याण करणार आहेत? महाराष्ट्राचा विकासाचा रोडमॅप कसा काय लोकांसमोर ठेवणार आहे? अहो, ज्या माणसाला सार्वजनिक ठिकाणी कसं बोलावं याचीसुद्धा अक्कल नसेल ना, तर त्याच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय करणार? या सत्तार महाशयांनी काही महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल सुद्धा शिवीगाळ केली होती, अपशब्द वापरले होते. गदारोळ झाल्यानंतर मला तसं म्हणायचं नव्हतं, मला हे करायचं नव्हतं, मला ते करायचं नव्हतं. सत्तार हे जनतेच्या जीवावर निवडून येतात, पैशाच्या जीवावर निवडून येतात, मतं विकत घेऊन निवडून येतात. हे आता लपून राहिलेलं नाही. आणि एवढा माज बरा नाही हो. हे आज मंत्री आहात, आमदार आहात, उद्या ही जी आमदारकीची आणि मंत्रिपदाची जी काही झूल आहे ना ती उतरल्यानंतर लोक रस्त्यावरून फिरू देणार नाहीत. एवढा माज येतोच कुठून? पैसा प्रचंड कमवायचा आहे तुम्हाला, सत्तेच्या माध्यमातून पैसा, पैशाच्या माध्यमातून सत्ता, हे तुमचं चालू द्या. पण लोकांची जर का हाडं मोडण्याची भाषा करणार असाल, लोकांना जर का आईमाईवर शिवीगाळ करणार असाल तर किती दिवस सहन करणार आहेत लोक? तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुम्ही काय जी काय कराल ते पूर्व दिशा आहे आणि लोक तुमच्या पाठीशी आहेत, चूक आहे ते. म्हणजे सत्तार यांनी सुप्रिया सुळेंबद्दल तर अपशब्द वापरलेच होते, पण बीडचे जिल्हाधिकारी राधा विनोद शर्मा यांना खाजगी बैठकीत, म्हणजे एका ठिकाणी ते मंत्री, काही माजी आमदार, काही आजी आमदार यांच्यासमोर थेट विचारलं होतं की आप दारू पीते हो क्या? म्हणजे कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलेल्या लोकांची ही अवलादी आहेत आणि त्याच्यामुळे यांना यांच्याकडून अपेक्षाच केली जाऊ शकत नाही. जितेंद्र आव्हाड असतील किंवा मिटकरीसारखे लोक असतील किंवा अब्दुल सत्तारांसारखे लोक असतील, काहीही बोलतात, उचलवायची जीभ आणि लावायची टाळाला अशा पद्धतीने हे वागतात. आणि खरंच एका मर्यादेनंतर असा विचार येतो की हे लोकप्रतिनिधी आहेत, हे आदर्श निर्माण करणारे लोकप्रतिनिधी आहेत, भावी पिढीचे आयडॉल आहेत, हे भावी पिढीसमोर काय संस्कार ठेवणार आहेत, काय त्यांचे गुण दर्शवणार आहेत. अशा पद्धतीने शिवीगाळ करणं, अशा पद्धतीनं एकमेकाची आयमाय उद्धारणं, अशा पद्धतीनं एखाद्या महिलेचा शिवीगाळ करून अपमान करणं हे कदापिही महाराष्ट्र सहन करणार नाही. महाराष्ट्राची ही संस्कृतीच नाही हो. पण झालंय काय की दोन नंबरचे धंदे करायचे, वाळू, मटका, गुटखा, एक्स्टॉर्शन, प्रोटेक्शन मनी याच्या माध्यमातून प्रचंड पैसा कमवायचा. मग एखाद्या राजकीय नेत्याच्या सोबत काम करायचं, दादा, भाऊ, तात्या, अण्णा, बाबा, भाई असं व्हायचं आणि मग हळूहळू राजकारणात प्रवेश करायचा. आणि ज्याचं बोट धरून आपण राजकारणात प्रवेश केलेला आहे त्याच्याच मुंडक्यावर पाय देऊन एक दिवस आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं. अशी आजकाल अलीकडच्या गेल्या दहा वीस वर्षात पद्धत सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळं या सत्तारांसारख्यांचं फावतंय आणि त्यांना मंत्रिपदसुद्धा सहज मिळते. या सत्तार महाशयांना अनेक प्रकरणामध्ये हे वादग्रस्त ठरलेले. यांच्या मुलींनी बोगस टी ई टी प्रमाणपत्र घेल्याचं घेतल्याचं देखील उघड झालं. पण काय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मजबुरी आहे, कारण की ह्या सत्तारांना जर का बाजूला बसवलं तर हे थयथयाट करतील आणि विनाकारण विरोधकांच्या हातात काहीतरी मुद्दा लागेल, विरोधक आपल्यावर तुटून पडतील असा कदाचित यांचा समज असावा. पण सत्तेसाठी कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्ही कॉम्प्रोमाइज करायचं हे देखील योग्य नाही शिंदेजी. आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सत्तार जे काही बडबडतात ना, जी काही वायफळ बडबड करतात आणि जी काही शि शिव्यांची मुक्ताफळं उधळतात ना, त्याला लगाम लावायला पाहिजे. नाहीतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सत्तारांसारख्याला जनता आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित. धन्यवाद.